नमस्कार मंडळी, रब्बी ई पीक नोंदणी दोन हजार पंचवीस सव्वीस ही नोंदणी पंधरा नोव्हेंबरपासून सुरू झालेली आहे आणि तिची अंतिम तारीख पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस ही आहे. या मुदतीत जे कोणी नोंदणी नाही करणार त्यांची जागा रब्बीसाठी पडीत समजण्यात येईल आणि समोर होणारे नुकसान म्हणजे जसं आपल्याला क्रॉप लोन उचलायचं आहे, अजून क्रॉप लोनच्या व्यतिरिक्त अजून जेही आपल्याला या रब्बीसाठी आधारभूत केंद्राला नोंदणी करायची आहे तर आपला ते होऊ शकणार नाही किंवा आपल्या सातबारावर रब्बीची नोंदणी येणार नाही. म्हणून रब्बी हिवाळी रब्बी दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये जसा गहू आहे, चना आहे, या व्यतिरिक्त जे तेलबी आहेत त्यांची नोंदणी पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस ही शेवटची तारीख आहे. त्यानंतर रब्बी ई पीक नोंदणी होणार नाही. म्हणून पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीसच्या आत सर्वांनी ई पीक नोंदणी करणे आवश्यक आहे. नाही तर ती जागा रब्बीसाठी पडीत समजण्यात येईल आणि आपल्याला क्रॉप लोन मिळताना ज्या प्रमाणात पाहिजे त्या प्रमाणात आपल्याला पैसे मिळणार नाही किंवा इतर लोन असो ते सर्व कामासाठी आपल्याला अडथळा निर्माण होणार आहे. म्हणून सर्वांनी आपल्या सर्वांनी आपल्या जे गव्हावर शेतावर गहू, चना आणि इतर तेलबिया असतील त्यांची नोंदणी करणे आवश्यक आहे. मर म्हणून सर्वांनी ई पीक आपल्या शेतातील मालाची ई पीक करून ई पीक नोंदणी करून घ्यावी ही सर्वांना माझी नम्र विनंती.